अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज तेवीस ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. मना त्वाची रे त्वाची हे सर्व केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. हे आहे आजचे सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन. अशा विविध वाक्यावरील सद्गुरूंची प्रवचने ऐकण्यासाठी यशवंत प्रसाद चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. प्रस्तुत वाक्य प्रभू रामदास स्वामी यांचा श्लोक आहे. या श्लोकावर वारंवार महाराज बोलत असत. श्री महाराजांना नक्की काय म्हणायचे आहे ते आपण आता पाहूया. दुपारची वेळ होती. महाराज व चार सेवक बसलेले होते. कुणीतरी एक नवखा सेवक आला. चार पाच फुटावरून श्री महाराजांच्या पुढे पुढे मस्तक टेकवले आणि महाराजांना म्हणाला, बाबा काही खरं नाही, माझ्या जीवनात सुखच नाही, सारे दुःख भरलेले आहे, काय करू? यावेळी महाराज चटकन म्हणाले, अरे बाबा, जगी सर्व सुखी असा कोण आहे? कधी नव्हे तो महाराजांनी पूर्ण श्लोक त्याच्या पुढे म्हणूनच दाखवला. शेवटची ओळ म्हटल्यानंतर महाराज खो खो करून हसायला लागले. त्याचा चेहरा मात्र पडल्यासारखा झाला होता. याला दोन कारणे असावीत. एक तर श्री महाराज बोलले त्याला पटले असेल, अथवा महाराज बोललेले पटलेले नसेल. पण पटण्याचा व न पटण्याचा संबंध येतोच कुठे इथे? कारण सुख आणि दुःख निर्माण करण्यासाठी आपलीच कारणे आपल्यालाच बाधित असतात. त्याचा अपेक्षा भंग झाला, कारण त्याला अपेक्षा होती की या दुःखावर काय औषध. मात्र महाराजांनी औषधासकट सांगितले होते. त्यामुळे सुख निर्माण होईल असे कार्य कर अथवा दुःखे न होतील असे कार्य कर.
तूच करायचे आहे, तूच भरायचे आहे. वास्तविक पाहता जगात दुःख नाही असे वाक्य म्हटले तर ते धाडसाचे ठरेल. मात्र त्यापेक्षा आपण असे म्हणूया, छोटी छोटी दुःखे सुद्धा आपण मोठी करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण सुख आणि दुःख या गोष्टी सामान्य जनाला आहेत. संतांना, ऋषींना, योगींना, मुनींना दुःखे नाहीत. नाहीत काय, मात्र ते दुःख सहन करून अथवा भोग भोगून ते पुढे चालत असतात. अर्थात आनंदाच्या दिशेने त्यांची कर्मेच अशी असतात. सामान्याच्या जीवनामध्ये मात्र दुःखाची यादी मोठी असते. कोई तन दुखी, कोई धन दुखी, कोणी मनाने दुःखी, कोणी तनाने दुःखी, कोणी धनाने दुःखी, कोणी जीवनात दुःखी, कोणी यौवनात दुःखी, कोणी वृद्धापकाळात, कोणाला संतती नाही म्हणून, कोणी संतती असून सुद्धा दुःखी, कोणाला आजारपणाचे दुःख, कोणाला झोप लागत नाही म्हणून दुःख, कोणी ज्ञान प्राप्तीसाठी दुःखी, कोणी देव प्राप्तीसाठी दुःखी, तर कोणी शेजाऱ्याला सुख मिळते म्हणून तो दुःखी असतो. एकाला परमेश्वर प्रसन्न झाला व हवे ते माग म्हणाला. तो म्हणाला, देवा मला देशील त्याच्यापेक्षा दुप्पट शेजाऱ्याला दे. देवालाही आश्चर्य वाटावे असे त्याचे मागणे होते, म्हणून देवानेच विचारले, म्हणजे तुला समजा एक लाख रुपये दिले तर शेजाऱ्याला दोन लाख द्यायचे ना? तो म्हणाला, तूर्त असे समजा. ठीक आहे, मग माग मला. असे म्हटल्यावर तो म्हणाला, माझा एक डोळा घालवा. म्हणजे शेजाऱ्याचे दोन्ही डोळे जावेत. ही कर्मे व ही विचारधारा दुःखाला कारणीभूत ठरते. तसे पाहिले तर जो संसार करतोय त्या प्रत्येकाला दुःख आहेच, कारण संसार दुःखाचाच, त्यात सुखाचा लवलेश नसतो. संसार दुःख बांधवडी असे संतांनी संसाराचे वर्णन केलेले आहे. म्हणून या जगामध्ये कोणी सुखी नाही असे समर्थ रामदास स्वामी म्हणतात. सुख आणि दुःख जो संसार करतो त्याला नाण्यासारखे उचलावे लागते. नाणे हातात आले की दोन्ही बाजू हातात येतात. तद्वत संसार म्हटले की सुख आणि दुःख येणारच. सुखाला आपण जवळ करतो, दुःखापासून आपण लांब पळत असतो. सुखासाठी रात्रंदिवस तळमळ असते. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.